नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे AIOSMTECH. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, डिजिटल 7/12 आणि 8 कसा काढायचा. तुम्हाला जर तुमच्या जमिनीचा सातबारा किंवा 8 उतारा ऑनलाईन काढायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तलाठी कार्यालयात खेटे घालण्याची गरज नाही, घर बसल्या तुम्ही हे उतारे काढू शकता. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम सातबारा आणि 8 म्हणजे काय ते समजून घेऊया. सातबारा जमिनीचा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे, जो जमिनीची मालकी, क्षेत्र, पिकांचा तपशील आणि इतर माहिती दर्शवतो. तर 8 हा खाते उतारा आहे, ज्यामध्ये जमिनीच्या मालकांचे नाव आणि इतर तपशील असतात. हे दोन्ही दस्तऐवज शासकीय आणि कायदेशीर कामांसाठी खूप उपयुक्त आहेत. मित्रांनो, या डिजिटल 7/12 आणि 8 वरती कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही, म्हणून हा सातबारा तुम्हाला कोणत्याही शासकीय कामाकरिता आपण वापरू शकता. चला तर पाहूया. सर्वात आधी आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी डिजिटल 7/12 अशी आपण टाईप करू शकता. जी फर्स्ट वेबसाईट दिसेल मित्रांनो, digitalsatbara.mahabhumi.gov.in या साईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपणास या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन झालेला आहे. या ठिकाणी आपण पर्सनल इन्फॉर्मेशन टाकूयात. या ठिकाणी आपले नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव हे टाकल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपलं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी बाय डिफॉल्ट असेल. आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. जो काही आपला मोबाईल नंबर असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ऑक्युपेशन टाकायचं आहे, बिझनेस, सर्व्हिसेस किंवा अदर आपण काहीही करू शकता. या ठिकाणी या गोष्टी मंडेटरी नाही आहेत. ईमेल ID जर आपणास टाकायचा असेल तर टाकू शकता, अन्यथा सोडू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आपली जन्मतारीख टाकायची आहे. जी काही आपली जन्मतारीख असेल ती जन्मतारीख या ठिकाणी टाकून द्यायची आहे. त्यानंतर ॲड्रेस इन्फॉर्मेशन टाकायचं आहे. इथे फ्लॅट नंबर, फ्लोअर नंबर आणि बिल्डिंग नेम, जे काही आपला बिल्डिंग नेम असेल तो आपण या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. या ठिकाणी आपणास पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर रोड, स्ट्रीट टाकायचं आहे आणि लोकेशन टाकून द्यायचं आहे, जे काही आपलं लोकेशन असेल. या ठिकाणी सिटी एरिया टाकायचा आहे. डिस्ट्रिक्ट पिनकोडनुसार बाय डिफॉल्ट येणार आहे मित्रांनो, आणि त्यानंतर स्टेट पण बाय डिफॉल्ट येईल. त्यानंतर लॉग इन इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी लॉग इन ID create करायची आहे. तुमच्या नावाप्रमाणे किंवा काहीही आपण या ठिकाणी या ठिकाणी टाकू शकतो. या ठिकाणी टाकल्याच्या नंतर तुम्हाला चेक अवेलेबिलिटी हे चेक करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाईड लॉग इन ID केल्याच्या नंतर इंटर पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चन द्यायचं आहे मित्रांनो. तुम्हाला यापैकी कोणताही एक सिक्युरिटी क्वेश्चन द्यायचा आहे. जे काही तुमचा सिक्युरिटी क्वेश्चन असेल तो निवडून या ठिकाणी त्या सिक्युरिटी क्वेश्चनचा ॲन्सर द्यायचा आहे. ते झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला ते कॅप्चा टाकून द्यायचं आहे आणि सर्व माहिती प्रॉपर तपासून घेतल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, माझा ऑलरेडी लॉग इन ID आहे. तुम्हाला होमचा असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुमचा जो काही ID आपण क्रिएट केलेला आहे तो ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. ID password टाकल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आपला सातबारा अकाउंट क्रिएट झालेला आहे आणि हे आपले बाकीचे ऑप्शन्स आहेत. Welcome, आपलं नाव या ठिकाणी दिसेल. हा राहिला आपला सातबाराचा सेक्शन. त्यानंतर हा 8चा सेक्शन आहे मित्रांनो. फेरफारसाठी या ठिकाणी क्लिक करायचे, प्रॉपर्टी कार्डसाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ही बाकी डिटेल्स आहे. प्रॉपर्टी कार्ड्स मुंबई सिटीसाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ई रेकॉर्ड्स जे असतील त्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. स्वामित्व मॅप्स त्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. स्वामित्व इन्क्वायरी रजिस्टर त्यासाठी इथे क्लिक करायचं आहे आणि बाकीचे ऑप्शन्स आपण पाहून घेऊ शकता. जर आपणास अकाउंटमध्ये पैसे टाकावायचे असतील त्यासाठी रिचार्ज अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे. आता पेमेंट कशी करायची आहे मित्रांनो ते आपण पाहून घेऊयात. या ठिकाणी 15 ते 1000 रुपयापर्यंत आपण या ठिकाणी कितीही अमाऊंट टाकू शकतो. तर मी एक डेमोसाठी तुम्हाला 15 रुपये टाकून दाखवतो. या ठिकाणी अमाऊंट इंटर करायची आहे. अमाऊंट इंटर केल्याच्या नंतर पेमेंट गेटवे निवडायचं आहे. SBI किंवा बँक ऑफ बडोदा या दोन्ही पेमेंट गेटवेपैकी आपण एक निवडू शकता. त्यानंतर पे नाव यावरती क्लिक करायचं आहे. पे नाववरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी टिक करायची आहे. I accept refund policy, click here for terms and conditions. आणि त्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला बँकेचा इंटरफेस दिसेल. त्या ठिकाणी आपण credit card, debit card, corporate credit cards, internet banking आणि UPI through यामध्ये पेमेंट करू शकता. या ठिकाणी तुमचा UPI number टाकून जे काही असेल ते टाकून व्हॅलिडेट करून पेमेंट करू शकता किंवा या ठिकाणी क्लिक करून त्यानंतर QR code येणार तुम्हाला. पे नाववरती क्लिक केल्याच्या नंतर एक QR code असेल, त्यावरती आपण पेमेंट करू शकतो. आपला फोनपे, गुगल पे किंवा कोणताही पेमेंट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि या QR कोडला स्कॅन करून घ्यायचं आहे. स्कॅन केल्याच्या नंतर तुमचा UPI pin टाकून या ठिकाणी पेमेंट सक्सेस झाली आहे. ओके. त्यानंतर मित्रांनो, कधी कधी लॉग आउट होऊन जाते, आपणास परत री-लॉग इन करायचे आहे. यानंतर मित्रांनो, आधी माझे 15 रुपये होते, त्यानंतर मी 15 रुपये टाकले, असे 30 रुपये बॅलन्स माझा या ठिकाणी दिसत आहे. जो काही आपला बॅलन्स या ठिकाणी टाकणार तो या ठिकाणी आपल्याला दर्शवला जाईल. त्यानंतर आपल्याला सातबारा काढायचा आहे, त्यामुळे हे या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्याच्यानंतर आपला जिल्हा, ज्या ठिकाणी आपली शेती असेल तो जिल्हा इथे निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपला जो शिवार आहे, जो पण गाव आहे ज्या ठिकाणी आपली शेती आहे तो गाव या ठिकाणी निवडायचा आहे. ते झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपला गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकून झाल्याच्या नंतर या ठिकाणी परत गट नंबर सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, येस डाउनलोड यावरती क्लिक करायचं आहे. ते झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला 3 ऑप्शन्स दिसतील. फर्स्ट ऑप्शन, पीक पाहणी केलेल्या शेवटच्या 3 वर्षाचा डाटा, म्हणजे पीक पाहणी केलेल्या शेवटच्या 3 वर्षाचा डाटा या ठिकाणी तुमच्या सातबाऱ्यावर येऊन जाईल. पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा या ठिकाणी ते राहणार, किंवा पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासून, पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासूनचा सर्व वर्षांचा डाटा या ठिकाणी क्लिक करून आपण त्याला डाउनलोड करू शकता. आपल्याला हा ऑप्शन निवडायचा आहे, म्हणजे मला सध्या. त्यानंतर याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर येस डाउनलोडवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन दिसेल. या डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर आपला सातबारा डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, त्या ठिकाणी तुमचा सातबारा अशा प्रकारे राहणार आहे. हा गाव नमुना क्रमांक 7, जी काही तारीख असेल रोजी डिजिटल स्वाक्षरित केला आहे व गाव नमुना क्रमांक 12चा डेटा स्वयंप्रमाणित असल्यामुळे सातबारा अभिलेखावर कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आता तुम्हाला डिजिटल 7/12 आणि 8 कसा काढायचा हे समजलं असेल. ही प्रक्रिया खूप सोपी आहे आणि तुमचा वेळ वाचते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि आमच्या AIOSMTECH चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन टेक्नॉलॉजी आणि उपयुक्त माहितीसाठी बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.